नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswadmejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने जे उकडीचे मोदक करतो त्याची आपण recipe पाहणार आहोत. तर ते मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण आता बघूया. चला तर मग.
तर आता आपल्याला मोदकासाठी लागणारं हे साहित्य आहे. इथे एक वाटी आपण मोठी वाटी आहे ही, आपण हे नारळाचं चव घेतलेलं आहे. इथे आपण गूळ किसून घेतलेला आहे. ही एक वाटी आपल्याकडे इथे तांदळाचं पीठ आहे. इथे आपण खसखस घेतोय, एक चमचा खसखस आहे, वेलची पावडर आहे एक चमचा. इथे आपण अर्धा चमचा हे मीठ घेतोय. इथे तेल आहे एक मोठा चमचा, दूध घेतलंय आपण थोडंसं. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर एका आपल्याला या प्लेटमध्ये आता आपल्याला हे नारळाचं चव काढून घ्यायचंय. आणि हा जो गूळ आहे तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तुम्ही डायरेक्ट पॅनमध्ये घेतलात तरी चालेल, असा हा व्यवस्थित मिक्स होतो. त्याच्यामुळे आपण इथे आपण ही एक चमचा जी वेलची पावडर घेतली होती ती ह्याच्यामध्ये आपण आता टाकतोय आणि हे पुन्हा मिक्स करून घ्यायचंय आपल्याला असं व्यवस्थित. तर आता आपण हे मिक्स केलेलं जे मिश्रण आहे त्याचा आपण आता मोदकासाठी लागणारं बाकरण बनवून घेणार आहोत. तर इथे आपण आता हे तूप पॅनमध्ये तूप घेतोय. हा मोठा चमचा एक तूप आहे. याच्यामध्ये आपल्याला जी खसखस आहे छोटा चमचा एक, एक चमचा खसखस आहे ती आपल्याला अशी थोडीशी भाजून घ्यायची, एक अगदी दहा सेकंद. आता ह्याच्यामध्ये आपण जे हे मिक्स केलेलं मिक्सचर आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं. आता आपण हे शिजत ठेवूया आणि एका बाजूला आपलं हे मोदकासाठी लागणारं पीठ आपण तयार करायला घेऊया. तर आपण आता हे भांडं घेतलंय, याच्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ घेतोय त्याच वाटीने आपल्याला इथे पाणी घ्यायचंय. तेवढीच वाटी मोजून आपल्याला पाणी घ्यायचंय. हे आपल्याला उकळायचंय आता पाणी. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला हे मीठ घेतले, हे पाव चमचा मीठ आहे, हे यामध्ये पाण्यामध्ये टाकायचंय. इथे मी एक टेबलस्पून तेल घेतलंय, ते सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला टाकलंय. तेल टाकण्याचं कारण एवढंच आहे, ह्याच्याने मोदक सॉफ्ट होतात एकदम. हे आपल्याला आता उकळू द्यायचंय. पाणी उकळले त्यात आपण हे पीठ आपल्याला आता टाकायचंय. गॅस आपण बारीक केलाय आणि हे पीठ आता आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. असं एकजीव तुम्ही करून घ्या हे सगळं.
पण थोडंसं गार पाण्याचं आपण हे थोडंसं असं पाणी शिंतडतोय ह्याच्यावर. तर ह्याचं कारण फक्त एवढंच आहे, ह्याच्या गुठळ्या मोडण्यासाठीच आपण हे फक्त पाणी आपल्याला शिंतडायचंय. तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं आता दूध टाकून घेतोय. हे आपल्याला पाण्यात जरी आपण टाकलं असतं मगाशी उकळताना तरी चाललं असतं, पण राहून गेलं म्हणून आपण आता इथे टाकतोय. झाकण ठेवून हे थोडं शिजवून घेऊया आपण. आता हे जे आपण पीठ तयार केलेलं आहे ते आता आपल्याला चांगलं गार पाण्याचा हात घेऊन थोडं मळून घ्यायचंय आता आपल्याला. चला मग आपल्याला हे असं हे गरम गरमच आपल्याला मळून घ्यायचंय. थोडा हात भाजू शकतो तुमचा, तर थोडंसं गार पाण्याचा हात फक्त घ्यायचा, जास्त पण नाही. असंच आपल्याला आता हे मळून घ्यायचंय. मध्येच आपल्याला थोडंसं असं हाताला तेल लावून घ्यायचंय आणि हे चांगलं परत मळून घ्यायचंय आपल्याला. असा आपला हा पिठाचा गोळा आपला मळून तयार आहे. तर आता हे आपल्याला असंच आपण हे थोडं थंड व्हायला ठेवून द्यायचंय हा गोळा. आता आपण मगाशी आपण जे चव तयार करायला घेतलंय ते आपण बघूया आता. तर आता हा आपला चव मोदकाचा तयार आहे. सुगंध सुद्धा छान येतोय, मस्त वास सुटलाय याला. आपण गॅस बंद करूया. आता आपण हे पुन्हा एकदा मळून घेतले आपण हे व्यवस्थित थंड झाले आपलं पीठ आणि हे मळून घेतले आपण. आता ह्याचे आपल्याला मोदक करायला घ्यायचे. साधारण आपल्याला एवढा गोळा घ्यायचा आहे त्याचा. साधारण आपण एवढी गोळी करून घेतली पिठाची. आता ह्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे या गोळीवर, असं थोडंसं असं हलकं असं प्रेस करून घ्या. आणि असे आपल्याला आता तेल लावून घ्यायचं आपल्याला हे असं. आणि आता आपल्याला असंही बनवत जायचं, लाती बनवत जायचंय आपल्याला या पद्धतीने. हळूवार असं बनवत जायचं आपल्याला, पातळ लाती बनवायची आपल्याला. हे बघा या पद्धतीने, या पद्धतीने आपल्याला अशी पातळ लाती बनवून घ्यायची. असं आपल्याला खोलगट असं बनवून घ्या तुम्ही या पद्धतीने.
ही बोटं आपल्याला अशी धरायची आहेत आणि हा अंगठा असा आणि असं करत जायचं आहे आपल्याला खोल असं भरपूर असं आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला अशा ह्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा खोल गेल्या पाहिजेत अशा या पद्धतीने. अशा भरपूर आपल्याला ह्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. अशा आपल्याला ह्या पाकळ्या बनवून घ्यायच्या. आता आपल्याला हे असं खालून वरती घ्यायचंय, हात फिरवत फिरवत आपल्याला हे असं आपल्याला हे वरचं जे पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं. जास्त वाटत असेल तर हे काढून घ्या तुम्ही असं. अशा पद्धतीने आपला हा मोदक तयार आहे.
आपले हे आता मोदक तयार आहेत. आता आपण ह्याला शिजवून घेऊया. हे स्टीमर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकले आपण. आणि ही अशी केळीची पानं आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये आता ठेवतोय आपण. पाणी आपलं उकळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपण मोदक शिजवायला ठेवूया. अशा पद्धतीने हे मोदक असे आपल्याला ह्याच्यावर लावायचे आहेत अशा पद्धतीने. आणि ह्याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. ह्याच्यावर आता आपण हे झाकण ठेवून देऊया आणि ह्याला चांगलं आपल्याला पंधरा ते वीस मिनटं स्टीम करून घ्यायचे आहेत मोदक हे आपल्याला. आता आपल्याला हे पंधरा वीस मिनटं झालेत आपली. आता आपण हे ओपन करून बघूया. आपण असं जरा बघायचं, असे मऊ मऊ लागतील आपल्याला, शिजलेत का आपल्याला अंदाज येईल त्याचा. आपल्याला आता हे आपले मोदक हे शिजलेले आहेत. गॅस बंद करूया.
तर आपल्याला हे मोदक करताना थोडा थंड पाण्यामध्ये हात घ्यायचा, नाही तर हात भाजू शकतो. जरासा असा हात पाण्यामध्ये असा बुडवायचा आणि आपल्याला असे मोदक काढून घ्यायचे. पाण्यामध्ये आपण थंड पाण्यामध्ये हात बुडवा, असा मोदक काढून घ्या या पद्धतीने. म्हणजे आपले हे मोदक आता हे शिजून तयार आहेत. आता आपण ह्याला सर्व करूया. तूप घालूया थोडंसं असं, आणि आपण हे असं केशरचे काडे आपण दुधामध्ये भिजत घातले होते, ते आता आपण ह्याच्यावर लावून घेतोय. या पद्धतीने. तर हे मोदक आपले आता रेडी आहेत. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपले व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सर्व सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर त्याचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.